सुनील तटकरे यांच्यावर टीका करणारे महेंद्र थोरवे यांना गंगू तेलीची उपमा देत घारेंची थोरवे यांचेवर जोरदार टीका. कर्जत मतदारसंघात अधिकाऱ्यांच्या बदल्या, खंडणी, अधिकाऱ्यांना दमदाटी व वाढत्या गुन्ह्यांच्या पाठीमागे असणाऱ्या आकाचा लवकरच पर्दाफाश करणार, सुधाकर घारे. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर हत्या केली, त्यातून तरुणांनी स्फूर्ती घ्यावी, असे वक्तव्य अलिबाग येथे आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करून या विरोधात कर्जत पोलीस स्टेशनला तक्रार करणार असल्याचे सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्म तारखेविषयी देखील मागे असेच वक्तव्य या आमदारांनी केले होते. असे चुकीचे वक्तव्य व इतिहास सांगणाऱ्या आमदारांचा जाहीर निषेध करतो. तसेच लवकरच कर्जत खालापूर मतदारसंघात वाढत्या गुन्हेगारी, खंडणी, अधिकाऱ्यांना धमकावून त्यांची बदली करणारा खरा आका कोण आहे, याचा पर्दाफाश पुराव्यासहित लवकरच करणार असल्याचा गौप्यस्फोट परिवर्तन आघाडीचे नेते सुधाकर घारे यांनी शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी कर्जत येथील संपर्क कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत केला. अलिबाग येथील एका कार्यक्रमाप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यावर औरंगजेबाची उपमा देत गंभीर आरोप देऊन वादग्रस्त वक्तव्य केले होते. यावर सुधाकर घारे यांनी थोरवे यांच्या टीकेला प्रतिउत्तर देत कहा राजा भोज और कहा गंगू तेली. थोरवे यांना गंगू तेलीची उपमा देत सुधाकर घारे यांनी महेंद्र थोरवे यांच्यावर जोरदार टीका केली. आम्ही जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नसलो तरी तटकरे साहेबांनाच आम्ही आमचे नेते मानतो. निवडणुकीनंतरही तटकरे यांच्यावर टीका करत आहेत, यावर त्यांनी संताप व्यक्त केला. या मतदारसंघात बीड बिहारपेक्षा भयानक परिस्थिती आहे. या मतदारसंघात आमदार करत असलेले खंडणी, भ्रष्टाचार, दमदाटी, अधिकारी वर्गाला धमकावणे या सर्वांचा खुलासा आम्ही लवकरच पुढील पत्रकार परिषद घेऊन सर्वांसमोर मांडणार आहे. गोदरेज, कल्पतरू हे गृह प्रकल्पमध्ये देखील स्थानिक ग्रामस्थांना रोजगार मिळत नाही. तेथील शेतकऱ्यांच्या जागा बळकावण्याचे काम, हुकुमशाही, दमदाटी करून त्रास देण्याचे काम सुरू आहे. पोलीस देखील दडपणाखाली आहेत. पोलिसांना इतरांकडून पैसे घेण्याचे काम लावले जात आहे. येथील अधिकाऱ्यांची बदली कशा झाल्या याची माहिती देखील देण्यात येईल. या सर्व गुन्ह्यांच्या पाठीमागचा आका कोण आहे याचा खुलासा लवकर होणार, असा गौप्यस्फोट त्यांनी केला. तर आमदार महेंद्र थोरवे यांचे निलंबन व्हावे, अशी जोरदार मागणी सुधाकर भाऊ घारे यांनी केली.
तसेच यावेळी मुंबई कर्जत पनवेल या सबर्बन कॉरिडॉर नवीन रेल्वे लाईन मार्गावर होत असलेल्या कर्जत रेल्वे स्थानकाला हुतात्मा वीर हिराजी पाटील स्थानक असे नाव देण्याची मागणी त्यांनी केली असून याची दखल घेतली असून केंद्रीय पातळीवर हालचाली सुरू आहेत. जर हे नाव देण्यास दुर्लक्ष केले तर या विरोधात तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा घारे त्यांनी याप्रसंगी दिला. यावेळी भरत भगत, अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, संतोष बैलमारे, अशोक भोपतराव, संतोष बैलमारे, अंकित साखरे यांनी देखील तीव्र शब्दात आमदार महेंद्र थोरवे यांनी अलिबाग येथे सुनील तटकरे यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी सुधाकर घारे यांच्यासह परिवर्तन विकास आघाडीचे नेते भरत भगत, अशोक भोपतराव, अंकित साखरे, सुरेखा खेडकर, संतोष बैलमारे, एकनाथ धुळे, कुमार दिसले, केतन बेलोसे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थितीत होते.
विधानसभेच्या वेळेस आम्ही सर्वांनी सामुदायिक पक्षाचे राजीनामे दिलेले आहेत, परंतु आजपर्यंत पक्षाने आमचं राजीनामे स्वीकारले असं आम्हाला वाटत नाही आणि कुठल्याही प्रकारचं आम्हाला तसा निरोप आलेला नाही. परंतु आम्ही अनेक वर्ष आदरणीय तटकरे साहेबांच्या सोबत काम करतोय. ते कालही आमचे नेते होते, आजही आमचे नेते आहेत आणि उद्याही आमचे नेते असतील. आम्ही त्यांच्याच बरोबर काम करणार आहोत असं या प्रसंगी आपल्याला सांगतो. तुम्हाला योग्य वाटत समजा, आम्हाला आम्ही आधी राजीनामे दिलेले आहेत. रायगडची जनता ही शुद्ध जनता आहे. रायगडला संत महंतांची, शूरवीरांची भूमी आहे, क्रांतिकारांची भूमी आहे. रायगडमध्ये एक उच्च शिक्षित पालकमंत्री असावा असा पूर्ण रायगडच्या जनतेची मागणी आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, आदितीताई तटकरे तिसऱ्यांदा मंत्री होत आहेत, तिसऱ्यांदा मंत्री झालेले आहेत, त्या तिसऱ्यांदा आमदार आहे. आणि काही लोकांचा वयाचा नुसता असून काही फायदा होणार नाही, वयाचा अनुभव असून काही फायदा होणार नाही, प्रशासनाचा अनुभव पाहिजे. आदरणीय आदितीताईंना प्रशासनाचा अनुभव आहे, त्या तीन वेळेस मंत्री राहिलेले आहेत आणि उच्च शिक्षित आहे. तर रायगड जिल्ह्यासाठी आदरणीय ताईच पालकमंत्री योग्य आहेत असं मी या ठिकाणी आपल्याला सांगेन. कर्जत पनवेल असा उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर मार्गाचे आज नवीन स्टेशन आपल्या इथे तयार होत आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं का वीर हुतात्मा हिराजी पाटील यांचं नाव त्या स्टेशनला द्यावं असं आमची सर्वांची, आमच्या परिवर्तन विकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे, कर्जतकरांची मागणी आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. यासाठी जो लागणारा पत्रव्यवहार आहे तो पत्रव्यवहार आम्ही रेल्वे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सर्व प्रशासकीय अधिकारी असतील, सर्व मंत्री महोदय असतील, त्यांना सर्वांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याचा फॉलोअप सुद्धा चालू आहे. लवकरात लवकर आदरणीय तटकरे साहेब केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री साहेबांच्या बरोबर मिटिंग घेऊन त्या स्टेशनला हुतात्मा वीर हिराजीभाई पाटील यांचं नाव देण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न केला तर नक्की नाव मिळेल. आदरणीय तटकरे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आहेत, रायगडचे खासदार आहेत आणि ते आमचे 30 वर्षापासून आमचे नेते आहेत. त्यांचा आम्ही नेहमी आदर करतो. आदरणीय तटकरे साहेबांनी नेहमीच या कर्जत खालापूरच्या विकासासाठी, या रायगडच्या विकासासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि जर खऱ्या अर्थाने रायगडचा विकास जर कोणी केला असेल तर आपल्याला कोणीही सांगेल का तटकरे साहेबांनी केला आहे. आज जर सत्ता महायुती जी सत्तेमध्ये आहे त्या लाडकी बहिणीच्या योजनेमुळे सत्तेमध्ये आहे हे आपल्या तुम्हाला आम्हाला मी सांगण्याची गरज नाही. ती लाडकी बहिणीची योजना आदरणीय महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी राबवली, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश आलं आणि जे असे कोणी चुकीच्या माध्यमातून तटकरे साहेबांच्यावर आरोप करत असतील त्यांचा मी जाहीर निषेध करतो. त्यासाठी आम्ही त्यांचं, मी तुम्हाला सांगितलं का त्यांनी असं वक्तव्य केलं होतं का छत्रपती संभाजी राजांच्या बाबतीत औरंगजेबाने जे कृत्य केलं ते तरुणांना स्फूर्ती देणारं कृत्य आहे, असं चुकीचा छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत त्यांनी जे वक्तव्य केले त्यासाठी आम्ही आता पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी आम्ही मागणी करणार आहोत. आणि जो चुकीचा इतिहास ते सांगतात त्यांनी चांगला इतिहास वाचावा आणि मगच लोकांसमोर इतिहास मांडावा असं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगेन. तुम्हाला तेच सांगतोय, आम्ही आता प्रांत साहेबांना पत्र देऊन ती आमची त्यांना निलंबन करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि तुमच्या अधिवेशनामध्ये त्यांच्यावर त्यांचा विलंबनाचा प्रस्ताव ठेवा आणि त्यांनाही निलंबित करा अशी आमची मागणी नेहमीच राहील, यापुढेही राहील आणि त्यांना निलंबन करण्यासाठी जो जो प्रयत्न आम्हाला करावा लागेल तो आम्ही करणार आहोत.